कणकवली. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची कर्करोग मोबाईल व्हॅन सोमवारी आज चार ऑगस्ट रोजी येथील कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाली होती. या व्हॅनमध्ये कर्करोग तपासणीच्या विविध सुविधा उपलब्ध होत्या. यामध्ये मुख कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशयमुख कर्करोग या तपासण्यांचा समावेश होता. या जनजागृती शिबिराचे उद्घाटन भाजपचे शहराध्यक्ष सुरेंद्र कोदे यांच्या हस्ते झाले. याला नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी डॉक्टर आदेश पालियेकर, डॉक्टर बोदमवाड स्त्रीरोग तज्ज्ञ, कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे, डॉक्टर तुषार चिपळूणकर, श्रीमती सायली तिवरेकर, संतोष खानविलकर, केतन कदम, स्टाफ रेश्मा नानचे, सोनाली पावसकर, सोनिया तेली, वैशाख गोसावी, वैभव फाले, काका सावंत तसेच उपजिल्हा रुग्णालय कणकवलीचे कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सेवक, आशा सेविका व कर्मचारी उपस्थित होते.
आज दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे अ, कॅन्सर व्हॅन अ, आपल्या सेवेत कॅ कॅन्सरचे निदान करण्यासाठी इथे आलेली आहे. कॅन्सर अ, तपासणीसाठी त्याच्यामध्ये मुख मुखाचे कॅन्सर, अ, गर्भपिशवीचे अ, मुखाचे कॅन्सर व अ, स्तनाचे कॅन्सर हे तपासणीसाठी आपल्या इथे गायनेकॉलॉजिस्ट आलेले आहेत व डेंटिस्ट हे मुखाचे कॅन्सर अ, बघण्यासाठी आलेले आहेत. यासाठी अ, आणि याच्यानंतर जे तपासण्या होणार आहेत, जे आपल्याकडे प्राथमिक तपासणी होणार, नंतर बायोप्सी असली तर ती ओरसला जाऊन तपासणी करून त्यांचे निदान होणार आहे. याच्यानंतर आपल्याकडे भरपूर लोक रजिस्ट्रेशनसाठी व त्यांची व्ही I taste करणे, हे करणे, ब्लड सॅम्पल घेणे यासाठी सर्व अ, अ, व्यवस्था करण्यात आलेली आहेत. अ, आता हे जे अ, कॅन्सर आहे त्यांचे नि- निदान होण्यासाठी आपण सर्व प्रयत्न प्रयत्न करणार आहोत. इथून समोर गाडी अ, कॅन्सर व्हॅन जी आहे ती समोर कनेडीला उद्या जाणार आहेत व नंतर नांदगाव, नंतर त्यानंतर फोंड्याला जाणार आहे. तरी सर्व लोक अ, सर्व रुग्णांनी सर्व लोकांनी इथे कॅन्सर निदानासाठी अ, भर भरपूर मदत करावी आणि रुग्णांना तिथे आणावे ही विनंती कर करण्यात येत आहे.